छत्रपती शिवाजी महाराजांचं बालपण, तारुण्य आणि त्यांच्या विविध अंगांनी घडलेल्या घटना मी त्या पलीकडचे जरासे शिवाजी महाराज सांगणार आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हा महाराष्ट्रातला, मुळात हिंदुस्थानातला म्हणायला हरकत नाही, हा ऊर्जेचा स्रोत म्हणायला हवा होता खरा. पण छत्रपती शिवाजी महाराज हा संवेदनशील विषय बनला, हे कुठेतरी आपल्या मराठी माणसाचं पण पाप आहे की आम्ही एवढा मोठा आमचा विभूती राजा की ज्याची प्रतिमा जगाच्या पाठीमाग हनिबॉल आणि हिटलरच्या पलीकडे जाते, बोनापार्टच्या पलीकडे जाते, त्या राजाला आम्ही जातीत अडकवत राहिलो. त्या राजाला आम्ही त्यांचा चरित्राचा अभ्यास तर सोडाच, पण त्यांच्या नावाने शिवाजी पॅटर्न. ती म्हणाली की मला ते नरेंद्र ते ती म्हणाली की मला ते नरेंद्र ते विवेकानंद पुस्तक माहिती आहे, शेवड्यांचं पुस्तक आहे ते. तर मी म्हणलं एवढं काय ते सोपं नाहीये खरं नरेंद्र ते विवेकानंद होणं. आपल्याला त्यांची 5 नावं देखील माहिती नसतात स्वामी विवेकानंदांची. आणि ज्या स्वामी विवेकानंदांनी हिंदू धर्माचं धर्मशास्त्र जे जगाला दिलं, सांगितलं, सर्व धर्म परिषदेमध्ये शिकागोमध्ये जाऊन आपल्या धर्माची व्याप्ती सर्वस्पर्शी केली त्यांनी. आणि त्या माणसाचं, त्या विभूतीचं आपल्याला 5 नावं देखील माहिती नसणं. तर मी त्यांना सांगितलं की मी सांगतो तुम्हाला की स्वामी विवेकानंदांचा ज्या दिवशी जन्म झाला त्यांच्या आईनी त्यांच्या पाळण्यातलं नाव वीरेश्वर ठेवलं. विलू या टोपण नावाने घरी आवाज द्यायचे स्वामी विवेकानंदांना. आणि जेव्हा स्वामी विवेकानंद शाळेत जायला लागले तेव्हा त्यांचं नाव नरेंद्रनाथ झालं. थोडीशी आध्यात्मिक प्रगती केली तेव्हा ते विशिधानंद हे नाव त्यांनी धारण केलं. रामकृष्ण परमहंसांकडे त्यांचा संपर्क आला. कालिका मातेजवळ त्यांनी मागणं मागितलं आणि ते दर्शन देताना त्यांना वैराग्य प्राप्त झालं. वैराग्य मागितलं तेव्हा ते सच्चिदानंद हे नाव त्यांनी धारण केलं. आणि सर्व धर्म परिषदेमध्ये जेव्हा शिकागोला गेले तेव्हा ते स्वामी विवेकानंद झाले. एवढी 5 नावं तरी आपल्याला माहिती असतात का हो?
तसंच छत्रपती शिवाजी महाराजांविषयी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काहीही आपल्या माणसांना विचारा, अरे अफजल खान माहिती आहे का? हो, मला सगळं माहिती आहे. शाहिस्ते खानाची बोट? हो माहिती आहे. तानाजी मालुसरेंचा पराक्रम कोंढाण्यावरचा? हो माहिती आहे. उमराणीची लढाई माहिती आहे. आग्र्यातनं सुटका माहिती आहे. बाजीप्रभूंची पावनखिंड माहिती आहे. मग हे सगळं जर माहिती आपल्याला असेल, त्याचा जर आपला अभ्यास झाला असेल, तो घटनेचा अभ्यास आहे नुसता. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या ज्या काही युद्ध सगळे जिंकले गेले, त्याला तंत्र कोणतं वापरलं, ती नीती कोणती वापरली, याचा अभ्यास आपल्याला करणं अपेक्षित आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या काही युद्धतंत्र वापरले गेले, प्रत्येक लढाईतली वेगवेगळी तंत्र आहेत, प्रत्येक लढाईतली वेगवेगळी तंत्र आहेत. पण एक काय झाले हल्ली त्या मोबाईलच्या आणि टीव्हीच्या नादामध्ये आपण सर्वस्व एवढे हुशार झालोय सगळेजण की आपल्याला माहिती नसतं नक्की काय झालंय, की नक्की त्यांनी युद्धतंत्र काय वापरलं. मी अनेक वेळा जेव्हा जातो महाराष्ट्रात व्याख्यानाला जातो, तेव्हा एकच गोष्ट लक्षात येते, कोणाचे संकल्प असे दिसत नाहीत की मी ह्या वर्षी किमान 4 किल्ले मी पायी फिरीन. पायी म्हणतोय मी किमान एक चरित्र तरी वर्षभरात एक चरित्र तरी वाचेन. आपल्या मराठी माणसांचा एवढा ड्रॉबॅक आहे हा की आपण चरित्रच वाचलेलं नाहीयेत. छत्रपती शिवाजी महाराजांचं बाह्य अंग सोडा हो, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं ज्या दिवशी तुम्ही चरित्र वाचाल त्यावर वेगवेगळे अंग कळतील. पण शिवाजी महाराज आपल्याला नुसते फक्त शिवजयंती पूर्ती करून काही उपयोग होणार नाही. मग राष्ट्र धर्म टिकणार कसा? आतापर्यंत ह्या सगळ्या बाजारपेठांमध्ये, ह्या अनेक मार्केट्समध्ये वेगवेगळे विमर्श सेट झाले की शिवाजी महाराजांबद्दल आम्ही एक विमर्श सेट नाही करू शकलो. आम्ही त्यांना जातीत एवढे अडकून ठेवलं की त्या पलीकडे जाण्याचा विचार आमचा साधा होत नाही. याच्या पलीकडे जाणं अपेक्षित आहे. पण छत्रपती शिवाजी महाराज यांचं एक चरित्र आहे, केळुसकरांचं, बाबासाहेब पुरंदरेंचं आहे, देशमुखांचं आहे. आणि मायक्रो आणि मिनी मायक्रो मध्ये जर अभ्यास करायचा असेल तर गजानन भास्कर मेहेंदळे, 2500चं नुसतं त्यांचं पूर्वार्ध आहे अफजल खानाच्या वधापर्यंत. ही आपल्याला वाचन संस्कृती जपावं लागणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज अतिशय एकदम लहान होते, बालवयात होते शिवनेरीवरच, आणि त्या शिवनेरीच्या बाललीला हे आपल्याच पोलादपूरचे परमानंद गोविंद नेवासकर यांनी ते एक चरित्र लिहिलं. याच रायगडावर आपल्या गेले आणि रायगडावर गेले. रायगडावर गेल्यानंतर छत्रपती श्री शिवाजी महाराजांना एक गोष्ट बोलले की मला तुमची सेवा करायची आहे. महाराजांचं लेखांमध्ये असं लिहिलेलं आहे आणि ते नेवासकरांनीच लिहिलेलं आहे. ते बोलले की महाराज, तुमची तर मी काय लिहून घेऊ, तुम्हाला काय असं येतं, तुम्हाला सेवा तरी काय देणार? त्यांनी फक्त सांगितलं की मला तुमच्या चरित्रामध्ये ज्या काही घटना विशेष घडल्या त्या लिहिण्याची परवानगी द्या. आज खरंच त्यांचे आभार मानले पाहिजेत की शिवचरित्राचा कोणताही चरित्रकार, अभ्यासक हा शिवभारत पुस्तक वाचल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही. ही ह्या मातीची देण आपल्याला. कवी नेवासकरांनी जे लिहून ठेवलं, शिवाजी महाराजांच्या बालपणातल्या लीलया ज्या लिहिल्या आहेत की शिवाजी महाराज शिवनेरीवर जाऊन तिथं छोटे छोटे दुर्ग बनवत आणि त्या दुर्गावर उभं राहून असे महाराज म्हणायचे की हे दुर्ग माझे आहेत. आणि हा छोटा शिवबा त्या दुर्गांवर उभा राहून हे दुर्ग माझे आहेत असं म्हणतो आणि 350 किल्ले ह्या महाराष्ट्रात उभा करतो. एवढी मोठी विभूती ह्या महाराष्ट्रात जन्माला आली. आणि हे जर लेखन फक्त आणि फक्त नेवासकरांनी लिहून ठेवलं. त्याच मगाशी माझं काकांजवळ बोलणं झालं त्यांच्या समाधीविषयी, अवस्था काय आहे इथली. ह्या मातीने एवढा मोठा इतिहास दिलाय, पण नेवासकरांचं मग आपल्याला ही तारीख तिथी हे कसं कळलं? मग ते समदिवेकर होते कल्याणचे. त्या समदिवेकरांनी त्यांच्या वाचनामध्ये एकसारखी श्लोक अध्याय श्लोक अध्याय श्लोक अध्याय असं यायचं एकसारखं समदिवेकरांच्या. आणि समदिवेकर हा एवढा भारी माणूस होता की शांत कधी बसणारा नाही. त्यांनी अख्ख्या दुनियेत, इंग्लंड, फ्रान्स, जर्मनी, सगळीकडे, भारतातल्या प्रत्येक राज्यांमध्ये सगळीकडे पत्रव्यवहार केले की असे काही मॅन्युस्क्रिप्ट आहेत का तुमची इथं की मला हे एकसारखे सापडत आहेत. तर फ्रान्सच्या इथून एक पत्रव्यवहार झाला समदिवेकरांना की तुम्हाला जे मॅन्युस्क्रिप्ट पाहिजेत ना ते सरस्वती तंजावरला जे आपलं महल आहे, ग्रंथालय, तिथं हे असं शिवभारत नावाचं पुस्तक लिहून ठेवलंय, तिथं तुम्ही जाऊन बघा, हे तुम्हाला जे पाहिजे ते. समदिवेकर तंजावरला गेले सरस्वती ग्रंथालयामध्ये तिथं गेले. तिथं तो तामिळ माणूस त्यांना म्हणले की बाबा तिथं ते पडले पुस्तक. आणि तिथं गेल्यानंतर समदिवेकरांनी पुस्तक काढलं शिवभारत. आणि शिवभारतामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची स्वतःची सही आहे, स्वाक्षरी आहे आणि त्यावर तिथं तिथी आहे, फाल्गुन वद्य तृतीयाला माझा जन्म झाला. हे समदिवेकरांचं देणं आहे. पण ते कोणी लिहून ठेवलं होतं की ह्या मातीत जन्मालेल्या एका माणसाने लिहून ठेवलं होतं, म्हणून ह्या अख्ख्या प्रदेशाला, ह्या हिंदुस्थानाला, ह्या जगाला ती तिथी आणि ती तारीख माहिती पडली. छत्रपती शिवाजी महाराज दुर्गम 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 असे प्रकार लिहून ठेवलेले आहेत त्यांनी. पण शिवाजी महाराजांचं एक स्वप्न होतं. ते स्वप्न असं होतं की काय करायचं, 1645 ला पहिला जो राजगड घेतला, आजपर्यंत आपल्याला जे गाणं लिहिलं गेलं तोरण्याचं, स्वराज्याचं तोरण चढले वगैरे, मग त्या तोरणाला त्या तोरणा किल्ला असं यमक जुळला गेला. पण पहिला किल्ला हा खरा राजगडच. राजगड बनवत असताना महाराजांना 3 लाख टन दगड लागलाय नुसता, 3 लाख टन दगड लागला नुसता. कधी ते जेसीबी नेले, पोकलँड नेले माहिती नाही, पण 3 लाख टन दगड लागलाय नुसता राजगडला. 1647 ला महाराजांच्या पक्षामध्ये हिंदवी स्वराज्यामध्ये गोपीनाथ पंत बोकिलांची एंट्री झालेली आहे, जे स्वराज्याचे मंत्री होते, वकील होते. तिथून त्यांच्या लढाया सुरू झालेल्या आहेत. बाजी पासलकरांची पहिली लढाई सुरू झाली 1646 ला. ह्या आपल्या पुरंदरच्या परिघामध्ये पहिली लढाई, जे प्रकाश युद्ध ज्याला म्हणतो, जे समोरासमोर आपण जे युद्ध करतो, ती पहिली लढाईच तिथून सुरुवात झाली. अमीन ठाणेदार शिरवळी सुभार मंगल कोटात, निपटून लावी निमिषात, फत्तेखाना दिला तडाखा पुरंदराच्या परिघात. पुरंदरच्या परिघामध्ये फत्तेखानाला पहिला तडाखा दिला, पण तो तडाखा देत असताना आमच्या वीर बाजी पासलकरांना आत्मार्पण करायला लागलं, तिथं बलिदान झालं. शिवाजी महाराजांच्या पहिली लढाईमध्ये आमचा सरसेनापती बाजी पासलकर तिथे गेले. शिवाजी महाराजांनी नंतर लढाया उभ्या केल्या, पण ज्या दिवशी 1657 ला छत्रपती शिवाजी महाराज ह्या आमच्या कोकणामध्ये राजगडातनं, जे पश्चिम महाराष्ट्रातनं, म्हणजे आत्ताचा पश्चिम महाराष्ट्र, खाली उतरले, आपल्या कोकणामध्ये आले, कल्याण भिवंडीमध्ये आले. कल्याण भिवंडीमध्ये आले असताना पहिला दिसला तो समुद्र दिसला समोर छत्रपती शिवाजी महाराज. आणि तिथून आरमाराचं स्वप्न बघितलं महाराजांनी की आपल्याला आरमार उभं करावं लागणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी जे हिंदू धर्माला परिवर्तनवादी बनवलं, ही घटना प्रामुख्याने आपल्याला सांगावीशी वाटते की आपल्या हिंदू धर्मामध्ये समुद्र ओलांडण्याची परवानगी नव्हती पूर्वी, पण शिवाजी महाराजांनी समुद्रावर राज्यच निर्माण करण्याचं स्वप्न बघितलं, राज्य निर्माण करण्याचं स्वप्न बघितलं आणि तिथं अशी घटना घडली. ती घटना अशी होती की तिथली जी मंदिर होती त्या मंदिराचं पूर्ण नेस्तनाबूत करून तिथं देवळांवर मशिदी उभ्या राहिल्या होत्या. छत्रपती शिवाजी, हे कवी परमानंदांनी लिहून ठेवले, सचिन करडेंनाही बोलत आहे की त्वया गृहीत्वा कल्याणम तथा भीमरूपीमपि यवनांना महासिद्ध निलया किल पातितः, असा उल्लेख आहे. त्वया गृहीत्वा कल्याण, कल्याण म्हणजे कल्याण आपलं, भीमरूपी म्हणजे भिवंडी इथे, तर त्या मंदिरा आम्हाला बांधून द्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या दोघांना पकडून, चौघांपैकी दोन पकडले, करवतीने करा करा कापले, आदिलशाहीला पाठवून दिलं की मलाही असं वागता येतं. त्यानंतर कधीच त्या कल्याण भिवंडीवर अतिक्रमण झाली नाही. आजाराला त्वरित औषध द्यावं लागतं, नाही तर आजार बळावतो. आणि ते दोन मुल्ला मुल्ली पळून गेले. पळून गेल्यानंतर त्यांनी पत्रव्यवहार केला की ह्या काफिराचे जर असेच धंदे राहिले तर आपल्या धर्म कार्याला अडथळा निर्माण होईल, म्हणून अफजल खाना तुझ्या ह्या कार्यासाठी तुझी नियुक्ती करतोय. हे आमच्या शिवचरित्रकार हे सांगतच नाहीत कधी. जी सत्य परिस्थिती सांगणं गरजेची आहे. कोणाचं लांगुल चालन नाही, जो सत्य इतिहास आहे तो सत्यच असतो, आज ना उद्या तो बाहेर पडणारच आहे. आणि मग तिथून जे शपथ चालू झाल्या, आणि जेव्हा शपथ झाल्या सुरू, तिथं शपथ घेताना अफजल खाननी तिथं शपथ घेतली की चढे घोडिया निशी जातो आणि शिवाजींना पकडून आणतो, पहाडी चुवा है, अशा ज्या वल्गण्या करून तिथून तो निघालाय. मासिरी आलमगिरीमध्ये उल्लेख आहे असा की बादशाने विचारलं त्या बाईनी त्या की पहाड़ी चूहा पकड़ने के लिए अफजल खान कितनी फौज चाहिए? 40,000ची फौज लागली म्हणाले. 1200 उंट घेऊन निघाला. 300 ते 350 पर्यंत छोट्या तोफा घेऊन निघाला. 80 ते 90 हा मोठा तोफा घेऊन निघाला. 300 हत्ती घेऊन निघाला.
एवढी आणि 3 वर्ष सालाना पुरेल एवढा तनखा घेऊन निघाला. मला सांगा, पहाडी चुहा बोलणाऱ्या माणसाला एवढं घेऊन निघाला, इतिहासात काही नोंद नाही त्याची, पण इतिहास वाचन करताना किंवा अभ्यास करताना आपल्याला तर्क देखील असावा लागतो. उद्या जर पोलादपूरचे सगळे रस्ते जर पहाटे ओले